रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जय गणपती बाप्पा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, नर्मदा मैयाविषयी आपण थोडं ऐकलं किंवा व्हिडिओ बघितले तर प्रत्येकाला वाटतं आपण नर्मदा परिक्रमा करावी, परंतु नर्मदा परिक्रमा ही सर्वांच्याच नशिबात असतं असं नाही किंवा ती पूर्णच होईल असंही नाही, कारण मैया आपली परीक्षा पाहत असते. आता माझं स्वतःचंच, मी पहिल्या वर्षी गेले, बडवानीपर्यंत चालले. माझ्या गुडघ्याची एक शीर दुखत असती, ती एकदा उठली म्हणजे ती मला 15 दिवस जागेवर बसवते. आणि त्यातली त्यात तिकडं थंडी असती, मग ती लवकर नीट नाही होत. बडवानीपर्यंत मी गेले आणि बडवानीत ते पाय दुखायला लागला. पाय दुखायला लागल्यानंतर मग माझ्या बरोबरीचे जे होते ते शूलपाणीतून गेले. आता इच्छा भरपूर शूलपाणीतून जायची, परंतु पाय दुखतोय, होतंय का नाही होतंय तोच भरोसा नाही आहे, आणि शूलपाणीतून कुठं जायचं. मग 52 गजा मार्गाने निघालो आणि पाटीपर्यंत पोहोचलो. पाटीमध्ये 2 मुक्काम केले तरी काही फरक नाही. त्याच्या पुढं निघाल्यानंतर बोकराटापर्यंत गेलो, परंतु तिथून पुढं शक्यताच नव्हती, कारण माझ्याबरोबर एक आजी अजून होत्या, त्यांना पाय दुखत होती त्यांची, म्हणून त्या सरळ रस्त्याने आल्या माझ्याबरोबर. आणि मग तिथून आम्ही त्या आजीला मला सोडता येईना, एकटीला कसं काय सोडायचं, बाकीचे शूलपाणीतून गेले आणि त्या आजीला कुठं मध्ये सोडायचं आणि त्यांना परत आणायचं कसं काय, बळच कसं काय त्यांना आपण परत चला म्हणायचं, म्हणजे माझा नाविलाज झाला. मग मी त्यांना बसनी तिथून 52 गजा मार्गे गोरा कॉलनीपर्यंत नेऊन सोडलं, जिथं सरदार सरोवर म्हणतात त्याला, सरदार वल्लभभाई पटेलचा स्टॅच्यू आहे.
आणि त्या ठिकाणी त्यांना नेऊन सोडलं. गोरा कॉलनीमध्ये हरिधाम आश्रम आहे, त्या आश्रममध्ये त्यांना नेऊन सोडलं. मी सुद्धा तिथं एक मुक्काम केला आणि तिथून परत बसनी घरी आले मी. आता घरी आल्यानंतर सारखा मैयाचा ध्यास, सारखं मैयाचं चिंतन, सारखा मैयाचा ध्यास. पुढच्या वर्षी परत जायचं, कारण पाठीमागचे घरातली जाऊ देत नसले तर जाऊ नये हेही तितकंच खरं आहे. माझी मुलगी पहिल्या वर्षी मला जाऊ नको म्हणत होती. तिची मुलगी 6 महिन्याची होती, तिच्याजवळ करायला कोणी नव्हतं, तरी पण मी गेले. शेवटी मला मैयानी मागं पाठवलं. मैया म्हणली असेल की घरात मैया रडती, तिला बघायला कोणी नाही, तू कुठं मला भेटायला निघाली. तिथून मागं आल्यानंतर परत दुसऱ्या वर्षी मी जायला निघाले. मी जायला निघाल्या तर नंतर आमच्या शेजारच्या 2 महिला निघाल्या माझ्याबरोबर. आम्ही तिघीजणी मिळून गेलो. गेल्यानंतर देव उठणे एकादशीच्या दिवशी आम्ही परिक्रमा उचलली साधारण 2 वाजता, कारण तोपर्यंत आम्ही मानधाता परिक्रमा केली. आदल्या दिवशी पोहोचलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नर्मदा माईला स्नान केलं, ममलेश्वरचं ओंकारेश्वरचं दर्शन केलं आणि मानधाता परिक्रमा केली आणि जायला निघालो. परिक्रमा उचलली आणि परिक्रमा उचलल्यानंतर आम्ही साधारण 5 ते 6 किलोमीटरवर एक रोटी बाबा आश्रम आहे, त्या आश्रमापर्यंत गेलो. आणि तिथं गेल्यानंतर काहीतरी उपवास होता, त्यांना दोघींना जेवायचं होतं, नाही एकादशीच होती, पण त्या दोघींना जेवायचं होतं, त्यांना नव्हती एकादशी. मग ते जेवल्या आणि जेवून साधारण 2:30 वाजले निघायचं तर पाऊस सुरू झाला. मग पाऊस सुरू झाल्यानंतर कुठं निघता येतं आहे, सारखा धोधो पाऊस सुरू झाल्यानंतर कसं निघायचं. मग कसं निघायचं म्हटल्यानंतर तिथंच मुक्काम करून घेतला. तिथं मुक्काम केला. संध्याकाळी छानसं भजन झालं, सर्वांची आरती झाली. रोज आरती ही करणं आवश्यक असतं, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी कोणी 4 वाजता उठतं, कोणी 3 वाजता उठतं, ज्याच्या त्याच्या ह्याने कोणी 5 वाजता उठतं. आणि उठल्यानंतर प्रथम पहिलं स्नान करायचं, मैयाची आरती करायची, आपली बॅग भरायची आणि ज्याला कपडे धुवायचे ते कपडे धुवून घेतं किंवा नाही धुतले तर बॅगमध्ये घालून घ्यायचे, कारण धुतले कपडे तर ओझं वागवावं लागतं, म्हणून ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी धुतले तरी चालतात. आणि मग त्या पद्धतीने मग बरोबर मैयाची बाटली असतीच. म्हणजे आपण थोडं मैयापासून अंतर जरी पडलं आपलं आणि मैयाचं, तर त्या मैया आपल्याबरोबर असावी तिची पूजा करण्याकरता, म्हणून ते बाटलीमध्ये जल घेतलं जातं. मग त्या मैयाची आरती करायची, पूजा करायची आणि त्याच्यानंतर मग फराळ झालं आणि आराम झाला, थोडं भजन झालं आणि मग आराम झाला. आणि आराम झाल्यानंतर तोही व्हिडिओ मी टाकलेला आहे, यापूर्वीच टाकलेला आहे तो आरतीचा व्हिडिओ, एक रोटी बाबा आश्रम तिथला टाकलेला आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी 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 थोडंसं उघडलं, उघडल्यानंतर स्नान वगैरे झालं, आरती झाली मैयाची आणि निघालो. निघाल्यानंतर परत झिमझिम चालू झाली. आता झिमझिम चालू झाल्यानंतर थोडा बारीक बारीक पाऊस, थांबायचं कुठं? मग चाललो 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 मोरटाक्कापर्यंत आलो, परंतु पाऊस उघडायला तयार नाही. आम्ही पहिल्या वर्षी मोरटाक्कामध्ये थांबलो होतो. तर तिथं थांबायचा विचार चालला, आवाज दिला तर तिथं आश्रमच कोणी उघडला नाही, कोणी प्रतिसाद आलाच नाही आतून. मग आम्ही तसंच पुढं निघालो. पुढं निघाल्यानंतर मोरटाक्क्याच्या पुढं निघालो. मोरटाक्क्याच्या पुढं निघाल्यानंतर मग पाऊस बंद झाला. पाऊस बंद झाल्यानंतर आम्ही स्वामी समर्थ आश्रम आहे आणि अजून एक कुठला आश्रम आहे त्याच्या अलीकडे आहे, गजानन आश्रम आहे वाटतं तो, त्याचं नाव आठवना मला आता. पण स्वामी समर्थ आश्रममध्ये गेलो, साधारण 4 वाजले होते. तर तिथं विचारलं मुक्कामाची सोय आमची, तर ती म्हणे लेडीजची सोय काही नाही आहे मुक्कामाची. लेडीजची सोय नाही आहे म्हटल्यानंतर मग आम्ही तिथून निघालो आणि डायरेक्ट टोकसरला मुक्काम केला. आणि टोकसरला तिथं गोमुख घाट आहे, खोल असं बांधकाम केलेलं आहे, त्याच्यामध्ये गौघाट आहे आणि त्या गौघाटातून सारखी धार चालू असते. आणि छानपैकी असं मंदिर आहे मैयाचं. शंकराचं मंदिर तर प्रत्येक ठिकाणी आहे, कुठेही जा तुम्ही शंकराचं मंदिर, मैयाचं मंदिर भेटेल तुम्हाला, हनुमंताचं मंदिर भेटेल आणि दत्ताचे मंदिर कमी आहेत, परंतु हनुमंताचं मंदिर जास्त आहे. त्याचप्रमाणे शंकराचं तर प्रत्येक ठिकाणी आहे, कारण प्रत्येक ज्यांनी ज्यांनी तप केलेलं आहे मैयाच्या काठावर त्या प्रत्येकाने म्हणजे त्या प्रत्येकाच्या नावाने शंकर मंदिर आहे. इंद्रेश्वर महादेव, वरुणेश्वर महादेव, चंद्रेश्वर महादेव, म्हणजे प्रत्येकाचं नावाने तिथं शंकराचं मंदिर आहे. मग त्या गौघाटावर छानसा मुक्काम केला. तिथं सुंदर अशी भोजन प्रसादी दिली जाते दुपारी, संध्याकाळी. मग तिथं मुक्काम केला आणि मुक्काम केल्यानंतर तिथून पुढं मजल दर मजल करीत चालायला सुरुवात केली. तर काही भीती वाटत नाही, काही वाटत नाही, काही वाटत नाही. महिला एकट्यासुद्धा परिक्रमा करतात. कुणाला जायचं असेल तर अजिबात मनात शंका आणू नये, शंका मानू नये की आपण एकटंच आहोत, आपल्याला कोणी भेटेल का रस्त्याने. कुणीही भेटतं, माईशिवाय तिकडं कुणी बोलत नाही. मैया नर्मदे हर मैया, प्रत्येकाच्या तोंडातून नर्मदे हर मैया, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हरशिवाय कोणी पुढचा शब्द बोलतच नाही. नुसतं रस्त्याने चाललं, काही कारण नसलं त्याला आपल्याशी बोलायचं किंवा आपल्याला त्याच्याशी बोलायचं काही कारण नसलं तरी नर्मदे हर म्हणल्याशिवाय कोणी पुढं जात नाही. लहान मुलं जरी असले ना, ते लहान लहान मुलंसुद्धा नर्मदे हर म्हटल्याशिवाय कुणीही पुढं जात नाही. नर्मदे हर मैया, नर्मदे हर बाबाजी, त्या नर्मदे हर त्यांच्या एकदम तोंडात भिजू घातलेला आहे. आणि त्यांचं त्या मी तर सांगते, त्या नर्मदे हरनी तेवढ्या शब्दांनीच त्यांचं तप होत असेल. आज मैयाच्या काठावर राहतात म्हणजे ते पुण्यात्माच आहेत. पुण्यात्मा असल्याशिवाय त्या मैयापर्यंत माणूस जाऊ शकत नाही. काहीतरी पूर्वजन्मीचं संचित असल्याशिवाय त्या मैयाच्या काठापर्यंत माणूस जाऊ शकत नाही. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आवडल्यास व्हिडिओ कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही उणीव असली तर तीसुद्धा सांगा. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.